हॅलो फ्रेंड्स, क्षणया Activities तुमचं स्वागत आहे.
मी कुठं गेली?
तर आज मी एवढं एवढं ढेर भरून काहीतरी आणलेलं
फ्रेंड, क्षणया Activities तुमचं स्वागत आहे.
La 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 la. I look at you and it's easy to see you are that someone I've been trying to meet.
आहे डेकोरेशनचं. तर मी हे सगळे दाखवते. पहिले हे आहे स्माइली, हा वाला,
शिवण्या करून दाखव कसं आहे ते.
हा वाला.
दाखव ना शिवण्याला ते.
शिवन्या, हा वाला करून दाखव.
तू दाखव ना त्यांना कसा आहे तो.
आणि हे असं आहे, इला करायला लाव. शिवन्या कर. सगळ्यांना असेच स्टेप करते. हे कर, हा हे कर, हा. आणि हे बटरफ्लायज थोडेसे आणि हे डायमंड्स. आता मी तुम्हाला
नीट ठेव.
आणि ही 5.5ची लीड.
0.5.
0.5. आणि हे आहे शिवण्याचा क्ले. बघा याच्यात शिवन्या, हा कोणता शेप आहे?
तिला विचार कोणते कोणते आकार.
कोणता कोणता? त्याला काय म्हणतात?
त्रिकोण.
हा.
त्रिकोण.
आयत येतो.
आयत.
त्रिकोण आणि तो त्रिकोण मध्ये
गोल.
आणि हा काय? हे होम आहे, हे रॅबिट आहे. हे माहिती नाही अजून. आम्ही आता जेव्हा काढू तेव्हाच बघू. हे लाटणं आहे आणि हे असा पूर्ण भेटतो. तर आता आपण नेक्स्ट बघूया. तर नेक्स्ट आहे ही सीझर. हे बघा, ही वेगवेगळ्या शेपमध्ये कट होते अशी सीझर आहे. मी काढून दाखवते तुम्हाला, 2 मिनिटं. हा.
मम्मा, मी वापरेल सिजर.
थांब, It's not scissor. हे बघा, हे आहे ना याची हे धार म्हणतात त्याला. ही ज्या शेपची ना त्या शेपनी पेपर कापला जातो. याला 6 ब्लेड आहे आणि आता आपण याला हे कट करून बघूया होतंय का.
हे बघा किती मस्त झालेलं आहे. हे बघा, बघू शकतात तुम्ही इथे. आणि इकडे पण झालेलं आहे.
थांब.
याला मी केल्यावर याचं
ओपन करा अगोदर.
हा असं ओपन करायचं आणि असं प्रेस केलं का,
जोरात कर ना प्रेस जरा.
हे पण होत.
अरे माझ्याकडनं नीट उघडतच नाही, 2 मिनिटं. हा,
हे काय होतं?
हे असं मी दोन्ही काढलेले आहेत. आता आपण हे जॉईन करूया, नाही तर मग हे बघा पर्पल कलर आहे, हा पर्पल करूया.
नाही करतो.
हे असं मी मम्माकडनं लावून घेतलंय, तुम्ही लावायचं नाही, मोठ्यांकडूनच लावून घ्यायचं. आता आपण याचे शेप कट केलेला आहे, याचा शेप बघू कोणता आहे. याचा शेप शिवानी याला कोणती लाईन म्हणतात?
Golden blind.
Curve line सारखी आहे. हे बघा कर्व लाईन. तर आता आपण नेक्स्ट कडे जाऊया. तर नेक्स्ट माझ्याकडे हे आहे प्रोजेक्ट पेपर्स. हे बघा, हे असे मागून असे पुढून असे.
हे पा, मी सांगितलंय किती घेते बास.
माझं आहे ना सायन्सचं प्रोजेक्ट आहे म्हणून मी हे घेतलेलं होतं. आता हे एवढंच उरलेलं आहे.
आणि शिवण्या काय बोलत होते?
शिवण्या मला तिकडे म्हणत होती, अगं दीदी किती घेते बास.
मी सांगितले मी दिसत का नाही, मी येडेवाणी बोलते.
आता मी हे काढते. तू दिसते शिवण्या त्यांना,
मी असं होते.
मग तूच होते ना. थांबा हा 2 मिनिटं. हे तर माझ्याकडे फ्रॉक्स डान्स ऑफ इंडिया हे असे आहे नंबर 1.
ते.
हे एवढे सगळे आहेत. तर हे बघा, तर हे आहे Indian classical dances. तर हे असे आहेत आणि मी सेकंड घेतलेलं आहे. दाखव गं शिवण्या 2 मिनिटं. हे बघा, people of India घेतलेलं आहे मी. हे याच्यामध्ये गुजरात, महाराष्ट्र, परत हे कोणतं आहे तामिळनाडू, बेंगलोर, पंजाब, हे माहिती नाही मला.
मारवाडी, ह्या सगळ्यांची वेशभूषा आहे. तर आता आम्ही नेक्स्ट आणलेलं आहे हे किचन ॲप्लिकेशन, म्हणजे याच्यात किचन सेटचं स्टाईल त्यांचं स्टिकर आहे.
ए.
आणि हे माझ्या संस्कृतच्या प्रोजेक्टसाठी पेट ॲनिमल्स आणि हे एवढे सगळे पेट ॲनिमल्स आहेत. आणि फ्रूट्स, हे फ्रूट्स आहेत.
शिवण्याला नाव विचार बरं फ्रुट्सचे.
आणि हे आहे फोल्डर ज्याच्यात मी हे ठेवणार आहे.
शिवण्या, फ्रुट्सचे नाव सांग. हे कोणतं फ्रुट्स आहे?
हा, आता हिला आपण फ्रूटचे नाव विचारू. शिवन्या, हा कोणता फ्रूट आहे?
ॲपल.
ऑरेंज आहे. हा कोणता आहे?
ऑरेंज, ग्रेप्स.
हा?
ॲपल.
हे?
सफरचंद.
सीताफळ.
सीताफळ. पायनॅपल.
हे काय?
ऑरेंज.
Sweet lemon.
Medium.
हे काय?
मँगो.
हा हा चिक्कू. हा काय?
ओ पपई.
मँगो.
मँगो.
हे काय?
नारळ.
Coconut.
Coconut.
What is this?
Pineapple.
Watermelon.
Watermelon.
याला काय म्हणतात? Peach.
Peach.
What is this?
Banana.
What is this?
Cherry अंगूर.
Fig.
Fig. चिकू.
याला काय म्हणतात?
आहा, टमाटर बडे मजेदार.
<laughs> हा टमाटर बडे मजेदार. याला काय म्हणतात?
काय?
Green grapes.
Green grape.
Pomegranate.
आहा, टमाटर बडे मजेदार.
याला पोमोग्रॅनेट्स.
आहा, टमाटर बडे मजेदार.
लिची.
आहा, टमाटर
याला
रासबेरी.
बडे मजेदार.
रसबेरी. रसबेरी. परत हे काय आहे?
काजू. ॲपल.
काजू, काजू ॲपल, काजू ॲपल.
काजू येते.
स्ट्रॉबेरी आहे.
तिला काय म्हणते?
पेअर.
पियरला काय म्हणता हिंदीमध्ये विचार तिला. ते पियर.
पेअरला काय म्हणतात हिंदीमध्ये?
पियर. ते पिक्चर बघ ते वाला.
हा, हे.
काय नाव आहे त्याचं?
आहा, टमाटर बडे मजेदार.
नाशपती माहिती ना तुला?
नाशपती. हे काय आहे?
आहा, टमाटर बडे मजेदार.
याला आपण ओपनिंग करूया.
हा, खेळासाठी.
येस.
तर माझ्याकडे
कलरचे नाव करेक्ट सांगितले तरच ओपन करायचं.
हा कलर सांग, कलर्स. हा कोणता कलर आहे?
ओ ब्लॅक,
असं पकड.
हा ब्लॅक कलर आहे बर का फ्रेंड्स. हा कोणता आहे?
purple, purple, brown,
brown. हा कोणता आहे?
oh purple, blue, blue, green, green, yellow, purple,
हा कोणता आहे? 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 हे कोणता आहे?
red, pink, white, green.
हा कोणता आहे? हा कोणता आहे? हा कोणता आहे? हा कोणता आहे?
Oh, थांब.
क्रीम कलर आहे तो.
क्या?
क्रीम कलर म्हणतात त्याला.
क्रीम कलर. हा राहिला होता. हा कोणता आहे?
Green, cream, orange,
हा कोणता आहे?
cream.
Cream colour. तर आता शिवण्याने सगळे करेक्ट दिलेले आहेत.
मी खोलून देते.
सगळीच खोलायचे, सगळीच खोलायचे का?
आता मी उघडून देते. तर आता मी याला ओपन करते. हे पूर्ण जॉईंट आहे, जसं ते ॲमेझॉनवर नसतं का तसं. याची स्मेल इतकी भारी येते. वाव, हे बघा किती सारे कलर्स. आपण आता हे कलर्स मोजूया.
इकडे बघ.
हे बघा, Colourful rainbow.
थांब.
चल चल.
तर आता आपण याला ओपन करूया.
एकच कलर कोणता का
कोणता कलर ग शिवण्या?
ओम मी ना टोश करेन.
अरे आपण याला काउंट करायचं विसरूनच गेलो. जाऊ द्या, हिला करू द्या, नंतर करू.
कर बरं. काउंटिंग येते का तिला?
काउंटिंग कर. हे किती आहे?
1 2 3 4 5 7 8.
<laughs> आता मी मोजते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14.
14.
14 कलर्स आहेत. तर याच्यावरनं तिला एक कलर चूज करायचा आहे.
सेड आहे.
तर करा.
मी सांगू कोणता करणार आहे? मी सांगू कोणता करणार आहे?
सांग सांग बरं.
नाही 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 नाही.
ग्रीन केला का? पिंक करेल ती बघ.
पिंकच आवडतो तिला. तर मला हे पूर्ण उघडावा लागेल.
थांब जरा, व्यवस्थित काढते.
तर पहिले याला मी सॉफ्ट करून घेते. मला रेड कलर भेटला आहे, शिवण्याला पिंक कलर भेटलेला आहे. शिवण्या याला पहिले सर्कल करायचंय.
तोडून का?
थांब 2 मिनिटं. याला कलर लागलेला आहे, आता तो निघणार नाही. जर जाऊ दे.
काय करू आता? काय करू?
सर्कल
कस काय तोडू?
जसं मी करते हा तसंच.
आता हे बघा, मी केलेलं आहे सर्कल. आता याला असं दाबायचं, असं दाबायचं, असं दाबायचं. नाही तर हे बघा, लाटणं पण भेटलेले आहे, आपण याला पण यूज करू शकतो. मी एका हातानेच करते, कारण की आता मला एका हातावर क्ले आणि एका हात करते.
याच्या अगोदरचे पण होते ना बास्केटमधले.
हा, पण ते खराब झाले, येलो खराब झालेला आहे.
पण आता शिवण्या खराब झाली का दुसरी शिवण्या घेऊन येईन. तिला धुवत नाही बसणार, हातपाय नाही धुणार तिचे.
काय करते? ॲक्शन.
दिलो कलर माझे. मी कश काय ठेवू आणि कश काय रोल करू, कश काय रोल करू?
तसंच जसं दीदीने केलं.
कसं दीदी?
कसं?
कसं?
हातावरती ठेवून.
कसं ग दीदी?
मलाच माहिती नाही.
काय करते तू आता?
कोण, मी?
शिवण्या, क्षणया.
मी बनवत आहे एक मोदक.
मला पण लागतोय. हे स्वीट करायचे मला दुसरं.
उलटा ठेवलाय.
दबाव जोर से, जोर लगा के, हैशा. बस ग, त्याची चटणी करते का काय आता? हे कडेचं काढ असं. अरे, ते निघालं नाही, पण हे निघालून गेलं. हे बघा सर्कल.
आता मी कोणते तरी शेप बनवेल दुसरा.
कोणता?
दीदी पाय.
तर हे मी असं केलेलं आहे, बघू शकतात. शिवण्या, तुझं काय झालं? सर्कल. मी असा मोदक तर हे मी असा मोदक बनवून घेतलेला आहे. शिवण्या, तू काय बनवलं होतं? सर्कल ना?
हा.
मी मोदक बनवला होता. तुम्हाला जर आमचा video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
Bye bye, tata, see you.